गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावंड बहिणो. काय चाललंय? झालं करायचे आपण? हा, चला चला. तर इकडं आलेलं आहे आपल्या गावाकडं आज पाणी आलंय, बघू शकताय. पाणी भरून घेतलेलं आहे इकडं. एवढ्या पावसाळ्यामध्ये पण आम्हाला 15 दिवसाला पाणी भावंड बहिणी. हे बघा, आता पाणी आलं होतं, पाणी भरून घेतलंय. हे बघा, गेलं पाणी. तुमच्या गावाकडं किती दिवसाला पाणी बरं मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि आमच्याकडं आहे ना म्हणजे 15 दिवसाला पाणी आहे, 1 घंटा राहते पाणी. बघा अशा काही गोष्टी भावना बहिणी. आणि हे बघा नळ्या कशा लावल्यात लोकांनी, आहे का? पहा कशा नळ्या लावल्यात, आहे का? दिसतात का? अशा नळ्या लावल्यात आणि असे पाणी भरतात बघा. मला चला तुम्हाला दाखवा. तर मला बरेच भावा बहिणींना कमेंट टाकल्या तर की ह्या बारी सीताफळ नाही चोरले का, ह्या बारी सीताफळ नाही चोरले का. तर झालंय असं की सीताफळ काय ह्या बारीस आलेच नाही. तुम्हाला दाखवते, चला एक मिनिट. गेलं का रे पाणी? पाणी गेलं? तू आता पाणी भरून जाईना पण म्हणतो पाणीच नाही येत, पाणीच नाही येत. तू आता लय बेकार आहे बाबा, पाणी भरतात आणि म्हणतात पाणी येत नाही. लय चाबरा पोरगा आहे की बघा, पाणी भरतोय बरं का, काय बोलतोय, पाणीच नाही येत आम्हाला, पाणीच नाही येत. लय शहाणा आहे. हा बघा, माय काय भेले ग माय. मी म्हणलं केवढा मोठा साप आलाय माय त्याच्यावर, नसलेला ताण. हे बघा, ह्या बारीस काय सीताफळ नाही आले. आणि इकडे प्लास्टर चालू आहे वाटतं, इकडे प्लास्टर चालू आहे आता इकडून. टाका मग एक एक कमेंट. इकडे पाणी जायला कत्ताय पण रस्ता नाही भावना बहिण. हे बघा असं पाणी साचतंय का. काय करणार आपण, बोललो ना तर आपण वाईट होतो ह्या गल्लीमध्ये. इथं गल्लीमध्ये खरी गोष्ट सांगायली, माणसं राहत नाहीत, जनावर राहतात, जनावर जे इतीच जाग्यासाठी मरत आहेत. खरी गोष्ट सांगायली.